नमस्कार मित्रांनो, जलसंपदा डिपार्टमेंट अंतर्गत 2023मध्ये जाहिरात आली बघा, दप्तर कारकून, मोजणीदार व कालवा निरीक्षक या पदासाठी. तर आता अंतिम सुधारित प्रत्यक्ष यादी जाहीर करण्यात आलेले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता, जलसंपदा विभाग गट ब आणि गट क पदासाठी सरळसेवा भरती 2023मध्ये राबवण्यात आली होती बघा. तर आता बघू शकता, उमेदवाराची अंतिम सुधारित प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आलेले आहे. तर खाली बघू शकता, परिमंडळाचे नाव अधीक्षक अभियंता, संचालक पाटबंधारे संशोधन विकास संचालय, परिमंडळीय अधिकारी पुणे अंतर्गत. तर खाली बघू शकता, पदाचे नाव दप्तर कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक या पदासाठी जाहिरात आली होती बघा 2023मध्ये. तर आता मित्रांनो, ही अंतिम सुधारित प्रतीक्षा यादी आहे बघा. खाली बघू शकता, Serial number, merit number, application number, candidate full name, gender, category reservation, claim reservation, mark obtained, waiting category, recommendation appointment for waiting. तर बघू शकता मित्रांनो, जी आता ही वेटिंग लिस्ट होती मित्रांनो, ही आता अंतिम सुधारित यादी आहे बघा. खाली बघू शकता तुम्ही स्कोर आणि किती स्कोर आलेला आहे कॅन्डिडेटला. आणि एकूण किती कॅन्डिडेटचं अंतिम सुधारित यादीमध्ये नाव आहे, तर बघू शकता एकूण किती कॅन्डिडेट आहे, 376 कॅन्डिडेट आहे मित्रांनो. आता ही अंतिम यादी आहे सुधारित. तुम्ही यादीत तुमचं नाव आहे का चेक करू शकता. कंट्रोल F दाबा आणि तुमचं नाव टाईप करा आणि सर्च करा. तुमचं यादीत नाव आहे की नाही, किती स्कोर आलेला आहे, फायनल स्कोर तुमचा म्हणजे फायनल तुमचं गुणवत्ता यादीत आहे का अंतिम यादीत. तर खाली बघू शकता काय अपडेट आहे. उमेदवाराची निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी तयार करण्यासाठी 18/7/2024 ते 22/7/2024 मध्ये कागदपत्र पडताळणी करण्यात आली होती बघा. तर कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवाराकडून गुणवत्ता व आरक्षणानुसार निवड यादी व शिफारस यादी बघू शकता. 31/7/2024 रोजी शासनाने संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती.
खाली बघा काय अपडेट आहे. त्यासाठी मूळ प्रतीक्षा यादीतील उमेदवार नंतरची कागदपत्र पडताळणी अंती पात्र, तथापि अद्यापपर्यंत नियुक्तीसाठी शिफारस न झालेले एकत्रित 303 उमेदवार. 14/11/2025, 15/11/2025 रोजी कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेले 53 83 उमेदवार, अशा एकूण 386 उमेदवारांची अंतिम सुधारित यादी जाहीर करण्यात आलेली मित्रांनो. खाली बघा काय अपडेट आहे. प्रत्यक्ष यादीतील उमेदवाराकडून प्राप्त सापेक्ष नियुक्तीसाठी शिफारस होत असलेल्या प्रस्तावित उमेदवारांचे यादीतील नियुक्तीसाठी इच्छुक नसलेल्या स्वयंघोषणापत्र यांच्या आधारे अंतिम सुधारित प्रत्यक्ष यादी नियुक्तीसाठी शिफारस करण्यात येत असलेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर बघू शकता मित्रांनो, आता ही अंतिम सुधारित प्रत्यक्ष यादी आहे बघा. जे काही कॅन्डिडेट अगोदर अपात्र ठरले गेलेत, काही जणांनी जॉईनिंग केलं नसेल, काही जणांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये डॉक्युमेंट क्लिअर नसल्यामुळे अपात्र ठरल्यामुळे आता ही अंतिम सुधारित यादी जाहीर करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.